कोल्हापुरातील राजारामपुरी पाचव्या गल्ली इथल्या श्री विद्यालंकार क्लासेस आणि संस्कार केंद्राच्या वतीनं वर्षभर विविध उपक्रम आखले जातात. त्याचा बक्षीस वितरण समारंभ आज संपन्न झाला. सध्याच्या काळात स्पर्धा म्हणजे जीवनाचा अविभाज्य घटक असून प्रत्येक विद्यार्थ्यानं आत्मविश्वासानं स्पर्धेला सामोरं जावं असं आवाहन क्लासचे संचालक प्राचार्य शिवाजी सावंत यांनी केलं.
कोल्हापुरातील राजारामपुरी पाचव्या गल्लीतील विद्यालंकार क्लासेस आणि संस्कार केंद्राच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची परिपूर्ण तयारी करून घेतली जाते. या क्लासच्या वतीनं वर्षभर विविध उपक्रम आणि स्पर्धांचं आयोजन केलं जातं. निबंध लेखन, वक्तृत्व, विविध खेळ, वर्षभर सर्वात जास्त हजेरी अशा स्पर्धांचा समावेश असतो. या स्पर्धांचं बक्षीस वितरण आज करण्यात आलं. विद्यालंकार क्लासच्या वतीनं वर्षभर राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांचा आढावा संचालक प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी घेतला. सध्याचं जग स्पर्धेचं असून विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या बरोबरीनं आपलं कौशल्य वाढवणं आवश्यक आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी क्लासच्या वतीनं अनेक प्रकल्प आणि व्याख्यानमाला घेतल्या जातात, असं प्राध्यापक सावंत यांनी नमूद केलं. दरम्यान प्राध्यापक शिवाजी सावंत आणि संचालिका नंदिनी सावंत यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू देण्यात आल्या. त्यामध्ये मैथिली कदम, मृणाल उगळे, स्वरागिरी गोसावी, अदिती कुरणे, साईप्रसाद नाटले यांच्यासह चौदा विद्यार्थ्यांचा समावेश होता. तर राज्य शिष्यवृत्ती परीक्षेत यशस्वी झालेल्या क्लासच्या विद्यार्थ्यांचाही गौरव करण्यात आला. यावेळी प्राध्यापक नितीन कुरणे, तुषार पाटील, अश्विनी मुतालिक देसाई, उज्ज्वला बन्ने, प्रमिला रावण, नम्रता रावण, सिमरन सय्यद, युवराज ढाणे यांच्यासह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.